मित्रांनो, झी मराठीवरील लक्ष्मी निवास ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेमधील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. परंतु नुकताच या मालिकेबद्दल एक मोठी बातमी समोर आलेली आहे. पाहूया काय आहे सविस्तर बातमी. तर मित्रांनो, झी मराठीवरील लक्ष्मी निवास या मालिकेमध्ये साकारणारे सर्वच कलाकार हे प्रेक्षकांचे आवडीचे कलाकार बनलेले आहेत. तसेच या कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांच्या मनामध्ये घर करून ठेवलेले आहे. परंतु नुकताच या मालिकेमधील एका अभिनेत्रीवरती प्रेक्षक आता खूपच भडकले असल्याचं समजलेलं आहे. अभिनेत्रीचे अभिनय पाहून प्रेक्षकांनी राग व्यक्त केलेला आहे. तर मालिकेमध्ये जान्हवी हे पात्र साकारणारी अभिनेत्री दिव्या पुगावकर हिच्यावरती सध्या प्रेक्षक खूपच भडकलेले आहेत. तिचे सध्या चालू असलेले अभिनय हे प्रेक्षकांना बिलकुल आवडत नाहीये. दिव्या ही खूपच ओव्हर ऍक्टिंग करतीये. तिचा जर भाग चालू असेल तर आम्ही टीव्हीचा आवाजच बंद करतोय. तसेच ती क्यूट बनण्याच्या नादात जास्तच ओव्हर ऍक्टिंग करतीये यांसारखे अनेक कमेंट्स प्रेक्षक दिव्याला करतायत व दिव्याला मालिकेमधून काढून टाका असं सुद्धा प्रेक्षक म्हणतायत. तर मित्रांनो, दिव्याचा मालिकेमधील अभिनय तुम्हाला कसा वाटतो हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.